मतदानाला अवघा एक दिवस बाकी असताना अनिल देशमुख यांनी काटोलमध्ये एक नवीन स्टंट घडवून आणलाय. काटोलमध्ये सांगता सभा आटपून येत असताना अनिल देशमुखांनी हा हल्ला झाल्याचा आव आणलाय. हल्ल्यात देशमुखांच्या डोक्याला लागल्याचं नाटक देखील त्यांनी केल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. अनिल देशमुख यांच्यावर हा हल्ला नसून तो फक्त स्टंट होता हे काही गोष्टींवरून स्पष्ट होते. अनिल देशमुख यांच्यावर दगड जो पडला आहे तो लहान दगड नसून मोठा दगड आहे. पूर्ण प्लॅन करून हा दगड टाकला असावा असंच व्हिडिओ बघून स्पष्ट होते. एवढा दगड जर टाकला असता काच पूर्ण फुटून अनिल देशमुखांचा चेहरा रक्तबंबाळ झाला असता. दगड जेव्हा पडला तेव्हापर्यंत अनिल देशमुख यांना काही झालं नव्हतं. फोटो काढणारा सुद्धा साईड ग्लासमध्ये दिसत होता. जेव्हा त्यांनी सेल्फ रेकॉर्डिंग केलं तेव्हाच त्यांच्या डोक्यावर जखम आली आणि याच मुद्द्यावर काही प्रश्न उपस्थित होतात. डोक्याला मार लागलाच नाही तर रक्त कुठून आलं? इतका मोठा दगड गाडीवर पडला तेव्हा मागच्या गाडीतील माणसं काय करत होती? 6 गाड्या मागे सोबत होत्या, ते कुठे होते? फोटो काढण्यासाठी वेळ होता पण त्या हल्लेखोराला का पकडलं नाही? डोक्याला टोमॅटो सॉस लावून रक्त निघाल्याचं नाटक अनिल देशमुख यांनी केलेलं आहे. निवडणूक जिंकण्यासाठी सलील देशमुख यांनी स्वतःच्या वडिलांच्या साथीनं हा प्रकार घडवून आणला नाही ना, अशी शंका उपस्थित होते. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.